नमस्कार मंडळी, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज आपण अ, निघालो आहोत सातवाहन काळातील अ, Bedse Caves पाहायला. खरं तर खूप दिवसानंतर आज आपण एक्सप्लोरेशनसाठी चाललेलो आहोत. तर चला पाहूया आज काय काय पाहतोय आपण.
Like a bird on a tree. I'm just sitting here. I got time. It's clear to see. From up here, the world seems small. We can sit together. It's so beautiful. You and me, we meant to be in the great outdoors, forever free. Ah, ah, ah.
तर आज आपण भेट देणार आहोत Bedse Cavesला आणि जाणून घेऊया Bedse Caves माहिती आणि तिथलं स्ट्रक्चर, तिथली अ, तिथला इतिहास याच्या या सर्वांबद्दल.
Sometimes you need to
चला तर मग.
take a step back to see the truth around you. From a distance you can tell. Ah, ah, you and me, we're meant to be in the great outdoors, forever free. You and me, meant to be in the great outdoors, forever free.
मित्रांनो, आपण अ, Bedse Cavesवरती आत्ता अ, प्रस्थान केलेलं आहे आणि आपल्याला वरती आता बऱ्याच अ, गोष्टी अ, पाहायला मिळणार आहेत. आपण जे अ, Bedse Cavesचा जो इतिहास आहे तो आपण अ, या ठिकाणी जाणून घेणार आहे. तर अ, चला आपण याविषयी जरा माहिती जाणून घेऊया. ते समोर जे दिसते ते आहे Bedse Caves आणि आता आपल्याला तो जो आर्किओलॉजीकडून संरक्षक आहे त्याच्याकडून आपण संपूर्ण अ, माहिती घेणार आहोत.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, संतोष दैवते.
संतोष दहिवते. तर संतोष दहिवते भाऊ आपल्याला या बेडसे केव्जबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहेत. तर आपण सुरुवात करूयात.
आपण ज्या केव्जला उभं आहे आत्ता सध्या, ती साधारण जमिनीपासून ज्या लेणीची उंची आहे साधारण एकशे सत्तावीस मीटर आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही तुम्ही मॉन्युमेंटला गेला, प्रामुख्याने ज्या काही वस्तू बनवल्या गेल्या त्यावेळेसच्या, तर त्या बहुतांश लेण्या ह्या उंचीवर आहेत. कारण एक स तुमची जे नकारात्मक ऊर्जा असते जी ग्राउंड लेवल असते आणि त्याच्यापेक्षा थोडंसं म्हणजे तुम्ही वरती गेल्याच्यानंतर तुमच्या मनात जे चांगला विचार करायला म्हणजे करू शकता, तर त्याद्वारे तुम्ही मेडिटेशनला ते सहाय्य होतं. किंवा ही शांत खूप असल्यामुळं, डोंगराला शांतता असल्यामुळं मेडिटेशनसाठी याचा फायदा होतो. ह्या दोन्ही साधारण प्रामुख्याने गोष्टी. त्यानंतर ही जी Caves आहे फर्स्ट बी सी सेंचुरीमध्ये आहे, तर साधारण ह्या लेणीला साधारण बावीसशे वर्ष आले. दुसरी गोष्ट, कुठल्याही मॉन्युमेंटला गेलं तर प्रत्येक लेण्या बनवण्याच्या आधी किंवा जो मॉन्युमेंट बनवतात गेलं बनवला आहे तो मॉन्युमेंट बनवच्या आधी एखाद्या वास्तूचा एक दगड परीक्षण केलं जातं, एक छोटासा पाड बनवला जातो. ही जी Caves आहे तर ही केव्जमध्ये हा जो पार्ट आहे तो हा एकदम सुरुवात मानली जाते. कुठल्याही लेण्यांची जर निर्मिती करायची असेल तर दगड परीक्षण केलं जायचं. मग दगड परीक्षणासाठी एक छोटासा पाड बनवला जायचा. तो पाड बनवल्याच्या नंतर तो काही कालावधीसाठी सोडण्यात जायचा. जो ज्या काही वास्तू बनवल्या गेल्या तर त्या सगळ्या ले वास्तू ह्या वर वरून स्टार्ट करून खाली एंड केलेल्या आहेत आणि प्रत्येक Caves ही छिन्न्या तोड्याने बनवली असं मानलं जातं. तर हा जो एकदम सुरुवातीचा पार्ट आहे तर ह्याला आपण एक ट्रायल रूम किंवा ट्रायल म्हणून ह्याचा निर्माण केला असं असं मानलं जातं. तर सुरुवातीला हा पार्ट बनवण्यात आला आणि काही कालावधीनंतर ही वास्तू सोडण्यात आली. त्याच्यानंतर ती जेव्हा ती लोकं रिटर्न आले त्याच्यानंतर ह्या दगडाचं परीक्षण करण्यात आलं की बाबा हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा हे जे ऋतू आहे ह्या तिन्ही ऋतूचा जो बदल आहे म्हणजे टेम्परेचर बदलत राहतं, तर ते बदल त्या कोरल्या दगडावर काय परिणाम करतो ह्याची पडताळणी केली जायची. जर त्या वातावरणात त्या दगडावर जर परिणाम झाला तर ती जागा सोडण्यात यायची आणि दुसऱ्या ठिकाणी ती लोकं परत ट्राय करायची. त्यामुळं खूप ठिकाणी आपल्याला अर्धवट Caves भेटतात का तर त्या प्रॉपर त्या स्टोन त्यांच्या परीक्षणानंतर ते फेल झाला असं आणि जिथं प्रॉपर स्टोन व्यवस्थित लागला मग ते इथं पार्ट बनवलं, त्याच्यानंतर पूर्ण Caves बनवले, कारण बाहेरच्या वातावरणाचा ह्या स्टोनवर कोणताही इफेक्ट झाला नाही. त्याच्यानंतर आतला जो पार्ट आहे तो शक्यता असं सांगितलं की स्तूपाचा प्रयत्न असावा, पण तो काही कारणास्तव तो अर्धवट राहिला. त्याच्यानंतर तुम्ही पुढं आल्याच्या नंतर कुठल्याही केव्जला जर तुम्ही गेलं तर सगळ्या केव्जला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असते. तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी असते तर त्याला पोडी म्हणतात. पोडी म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. ह्या प्रत्येक पोडीची जी खोली आहे ती साधारण दहा फूट आहे, दहा बाय दहा किंवा दहा बाय बारा अशी त्यांची लेंथ आहे. त्यानंतर जर तुम्ही ह्या पाण्यात खाली जर पाहिलं तर पूर्ण पाणी खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात क्लीन दिले त्या लोकांनी.
हे पाणी खूप क्लीन आहे कारण त्याचा तळ दिसतो. त्यानंतर ह्या स्तूपाविषयी की तुम्ही कुठल्याही केव्जला गेलं, पहिली गोष्ट ही बुद्धिस्ट Caves आहे आणि बुद्धिस्ट केव्जमध्ये ही हिनयाना पंथी आहे.
ओके.
तर हिनयाना पंथ किंवा बुद्धिस्ट Caves, तर ह्या दोघांच्या व्यतिरिक्त अजून एक ह्यांच्यात एक पंथ होता, म्हणजे बुद्धिझमलाच फॉलो करणारी हिनयाना आणि महायाना. तर ही Caves हिनयाना पंथी आहे. हिनयाना पंथांमध्ये कुठल्याच ठिकाणी तुम्हाला शिल्प मिळत नाही, म्हणजे विशेषतः गौतम बुद्धांचं. कारण जे ग गौतम बुद्धांचे जे विचारांना जी समांतर लोकं होती ती हिनयानापंथी होती आणि ती इसवी सन पूर्व होती. आणि इसवी सनानंतर जी लोकं आली ती महायानापंथी होती, की ज्या लेण्यामध्ये गौतम बुद्धांचं शिल्प आहे ती महायानापंथी मानली जाते. तर हा दोन्हीतला डिफरंट आहे. त्याच्यानंतर हा जो स्तूप आहे, बुद्धिझममध्ये मूर्तीपूजा नाही किंवा मूर्त्या कोणाच्या नावाने बनवल्या गेलेल्या नाही. जरी कुठल्याही लेण्यांना मूर्त्या बनवल्या असेल त्या फक्त प्रतीक म्हणून दिल्या जातात की कोणाला तरी फॉलो किंवा कोणी जरी दान केलं असेल तर त्याच्या नावाने ते दिल्या जातात. तर हा जो स्तूप आहे तर ह्या स्तूपाला इथे एक शिलालेख आहे मागं. इथे एक दोन लाईन्स आहेत, हे ही एक लाईन आणि ही एक लाईन. तर ही जी रायटिंग लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे आणि त्यावेळीची बोली भाषा ही पाली होती, कारण लिखाण हे ब्राह्मीमध्ये केलं जायचं, बोलण्यासाठी पालीचा वापर. त्याच्या त्यानुसार ह्याचा जो अर्थ आहे त्याच्यात असं सांगितलं आहे की ह्याला गोभूती स्तूप बोलतात. गोभूती स्तूप म्हणजे काय, तर ह्यांच्यात ज्याचा उल्लेख आहे त्यांचं नाव असं आहे गोभूती नावाचा मारा पर्वतातील अरण्यक, त्याचा असमलित भटांनी करून घेतलेला हा स्मारक आहे. गोभूती हे मारा पर्वतात मेडिटेशन करायचे. जेव्हा त्यांचं निधन झालं, असमलित भट हे एक योद्धे होते, त्यांनी त्यांच्या नावाने हा स्मारक बनवला आहे. त्याच्यानंतर हा जो पूर्ण पार्ट आहे तर एक्झॅक्टली स्तूप म्हणजे काय, तर साधारण आपल्या शरीराला ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती म्हणजे ऊर्जा. आणि कोणतीही गोष्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर साधन म्हणून जे वापरलं जातं ते शरीर. मग शरीर जगवण्यासाठी ऊर्जेची गरज आहे आणि ऊर्जा कशापासून मिळते तर अन्नापासून. जी बुद्धिस्ट मॉन्क होते तर ती लोकं बौद्ध धम्म प्रचार प्रसार भिक्षाटन आणि वास्तव अशी त्या लोकांची दिनचर्या होती. जेव्हा ती लोकं धम्मप्रसार करत होते तर त्या त्यावेळेस ती लोकं साधारण अन्न उपजीविकेसाठी ती लोकं अन्नाचा वापर करायचे. अन्न हे भिक्षापात्रात गेलं. भिक्षापात्र जेव्हा उलटं केलं जातं तर एक्झॅक्टली त्याचा स्तूप होता. स्तूपाला जर सरळ केला तर ते भिक्षापात्र होतं आणि त्याच्यासमोर साधारण ती लोकं प्रे करत असावी किंवा त्यांच्या नावाने म्हणजे त्यावेळेस जे स्मारक बनवले, समजा आत्ता समजा माझी डेथ झाली तर माझा स्टॅच्यू बनवता माझं मूर्ती बनवतं, पण ती लोकं मूर्त्यांना मानत नव्हती. मग ती असे प्रत्येकाचे जे सिम्बॉल होते ते कॉमन होते की जे भिक्षापात्र ज्याच्यापासून ऊर्जा किंवा ज्याच्यापासून ज्ञान मिळालं असे म्हणून त्यांनी मार वापरलं जायचं. त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे याला मेड म्हणतात. मेड म्हणजे साचा. हा वरचा मधला रिंग आहे त्याला वेदिका म्हणतात, याला अंड किंवा घुमट म्हणतात. आणि ह्याच्यावर अजून एक पार्ट असतो हर्मिका. तर शक्यतो हे वातावरणामुळे डॅमेज झाला असेल त्याच्यामुळे ते वरती ह्याच्यात काहीच नाही. त्याच्यानंतर थोडंसं पुढं अजून इथं ज्या पोळ्या आहेत त्या टोटल सात आहेत, सेवन. तर ह्याच्यात बारा महिने पाणी राहतं. त्याच्यानंतर ह्या पोळ्यांचा जो काही खर्च झाला आहे तो ज्यांनी दिला आहे त्यांचा उल्लेख ह्या शिलालेखात आहे. इथं तीन लाईन आहेत, त्या तिन्ही लाईनमध्ये असा उल्लेख आहे. पहिली लाईन महाभोय बालिका या महादेवी समदनिका, म्हणजे महाभोय राजांची मुलगी होती महादेवी समदनिका. सेकंड नंबरची लाईन त्यावेळच्या महाराठीची कन्या, महाराठीनी म्हणजे राणी, राणीची मुलगी म्हणजे राजकन्या. थर्ड नंबरची लाईन आप देवनाकाची द्वितीय बायको. या तिन्ही ओळीत ज्या महिलेचा उल्लेख आहे ती म्हणजे समदनिका, तिच्याद्वारे हे दान देण्यात आलं. जो काही पोळ्यांचा खर्च झाला आहे तो त्या महिलेने दिला आहे. त्याच्यानंतर पुढला पार्ट, ह्या लेणीची एक खासियत अशी आहे, म्हणजे ह्या लेणीतल्या अशा दोन तीन गोष्टी आहे की त्या दुसऱ्या कुठल्याच केव्जला नाही. त्यातली पहिली के गोष्ट म्हणजे ही ईस्ट फेसिंग आहे. महाराष्ट्रातल्या साधारण फार कमी लेण्यांचं ईस्ट फेसिंग तोंड आहे. त्यातल्या त्यात चैत्य विहार, तर असं ही बोलू शकतो ही एकमेव अशी Caves आहे की जिचं चैत्य आणि विहार दोन्हीचं फेस ते ईस्ट फेसिंग आहे.
ईस्ट.
आणि ही Caves ही मॉर्निंगला खूप प्लसमध्ये दिसते, कारण जेव्हा सूर्य वर येतो आणि सूर्य आणि Caves जेव्हा समोरासमोर येतात तर ही Caves आतली गोल्ड होते, म्हणजे पूर्ण सोनेरी होते. आणि हा प्लस पॉईंट आहे या केव्हचा.
ओके.
दुसरी गोष्ट, पलीकडे जो विभाग आहे
अच्छा, इथलं पडलेलं आहे का भाग इथला वरचा? इथं पण एक छोटं हे असेल ना?
हा जो पार्ट आहे याला विहार म्हणतात. विहार म्हणजे राहायचं ठिकाण. ह्या ज्या खोल्या आहेत इथं सध्या अकरा खोल्या आहेत, तर त्या प्रत्येकी खोलीला बोललं तर भिक्षुगृह. भिक्षुगृह म्हणजे भिक्खूंच्या राहण्यासाठी केलेली व्यवस्था आणि पूर्ण संचय म्हणजे विहारा. जसं मी तुम्हाला सांगितलं की ही ईस्ट फेसिंग आहे, तर हा अशी Caves कुठंच नाही. आणि दुसरी गोष्ट, हा जो विहार आहे हा गजपृष्ठ टाईप आहे, कारण वरचा जो त्या स्लॅबचा आवरण पाहिजे तो एकदम सपाट आहे आणि मग निमुळत आहे. जसं हातीच्या पाठीचा कणा असतो त्या टाईपमध्ये ह्याचा पूर्ण आकार आहे, त्याच्यामुळे याला असं बोलतं हे गजपृष्ठ टाईप आहे. आणि कुठल्याच केव्जला तुम्हाला असा विहार पाहायला भेटत नाही गोलाकृती, कारण सगळ्याच ठिकाणी आहे, दोन मजले तीन मजले सलग आहेत, मोठे छोटे, पण गोलाकृती एकाही ठिकाणी नाही.
अच्छा,
हा गजपृष्ठ गजपृष्ठ आकार एक पण विहार कुठेच तुम्हाला पाहायला भेटत नाही.
गजपृष्ठाकार एकाही ठिकाणी नाही. अच्छा,
त्याच्यानंतर हे जे सेल्स आहेत म्हणजे अकरा, त्यानंतर कुठल्या केव्सला गेलं तर एक गोष्ट कॉमन असते, म्हणजे सगळीकडं या बुद्ध ज्या बौद्ध भिक्षुगृह आहे, म्हणजे भिक्षुगृह आहे ते सगळ्याच ठिकाणी. पण जर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली तर सगळे ह्या ज्या कमानी असतात म्हणजे डोरच्या वर, त्या कमानी आतला गवाक्ष हा सगळ्याच Caves आहे.
हम्म.
तर त्या कमानी म्हणजे नेमकं आहे का? कारण आपल्याकडे जे सांगितलं जातं की गौतम बुद्धांनी जेव्हा बुद्धगयाला जाऊन जेव्हा मेडिटेशन केलं तर त्यांनी ज्या वृक्षाखाली बसून ते ज्ञान मिळवलं, हा त्यांच्या नावाने त्या झाडाला नाव पडलं बोधिवृक्ष.
हम्म. बोधिवृक्ष.
बोधिवृक्ष म्हणजे आत्ता कोणतं झाड? एक्झॅक्टली ते पिंपळाच्या पानाचं प्रतीक आहे. कारण ते ज्या झाडाखाली बसले होते त्या ते झाड पिंपळाचं होतं आणि त्यांना जे ज्ञान प्राप्त झालं त्याच्यामुळं गौतम बुद्धां एक्झॅक्टली बुद्ध म्हणजे ज्ञानी, आणि जे ज्ञान मिळवलं ज्या झाडाखाली बसून ते मिळवलं तर त्याला बोधिवृक्ष.
अच्छा. ज्ञान.
बोधिवृक्ष म्हणजे पिंपळ, तर त्या पिंपळाच्या पानात सिम्बॉल. तुम्ही जेवढ्या बुद्धिस्ट केवला असाल त्या सगळ्याच ठिकाणी तुम्हाला हे पार्ट पाहायला भेटेल. त्याच्यानंतर इथे एक दोन तीन गोष्ट इंटरेस्टिंग आहेत. पहिली गोष्ट म्हणजे इथे एक स्टेअरचा पार्ट आहे वरती टॉपला.
हम्म, हम्म.
तर नॉर्मली असा जो जे टप्पे दिले एकदम टॉपचं ते, तर तो जो पार्ट आहे ना तर तो फक्त हिनयाना पंथातच मिळतो. आता ते सिम्बॉल कशाचं आहे ते फारसं सांगू शकत नाही, पण तो जो पार्ट आहे ना तो फक्त हिनयाना पंथ, जी जुनी लोकं होते त्यांच्या तुम्हाला लेण्यामध्ये त्या गोष्टी पाहायला मिळतात.
अच्छा.
दुसरी गोष्ट, एक्झॅक्टली तुम्ही खूप लेण्यांना जाता तर असे होल पाहायला भेटतात खाली ग्राउंडला, म्हणजे सेलच्या आत.
हम्म, हम्म.
तर यांना सगळ्यांना लाकडी दरवाजे होते पूर्वी, कारण लाकडाला तुम्ही कडी कोंडे करू शकत नाही, मग त्यासाठी नाही दरवाजाचे फ्लॅट बनवला जायचा, तो सरळ ठेवला जायचा, त्याला सपोर्ट म्हणून ते ते होलमध्ये ते लाकूड फसून ते सपोर्ट दिला जातो, जेणेकरून तुम्हाला सेफ्टीसाठी डोर्स होतात आणि ते आत पडू नये म्हणून तो रॉड टाकला जातो.
हम्म.
त्याच्यानंतर ही जी Caves आहे तर ह्या केव्जमध्ये अजून दोन गोष्टी इथं आतमध्ये, की इथं खाली ग्राउंडमध्ये एक खड्डा आहे छोटासा.
अच्छा.
तर नॉर्मली असं सांगितलं जातं की त्यांच्याकडे जे ग्रंथ वगैरे होते की ज्या मौल्यवान गोष्टी होत्या तर त्या खड्ड्यामध्ये ठेवल्या जायच्या. त्यांच्याकडे जे काही ग्रंथ वगैरे असेल किंवा त्यांच्याकडे ज्या समाज प्रबोधनासाठी ज्या काही गोष्टी तर त्या अशा ठिकाणी ठेवल्या जायच्या. आणि इथं जर पाहिलं एक छोटासा पट्टी आहे त्याला
हम्म.
हम्म.
स्टोनला, तर त्याच्यावर आहे ना प्लाय असायचे, हा लाकूड टाकलं जायचं जेणेकरून ते झाकलं जायचं.
लाकूड. लाकूड.
जरी उद्या काही आते आक्रमण झालं म्हणजे काही त्यांना इजा पोहोचवण्यासाठी कोणी आलं तर ते ते ग्रंथ तसे सेफ राहले जायचे आणि त्याच्यावर ते प्लाय टाकल्यामुळे ते जो येईल त्याच्या ते लक्षात येत नसावे,
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लक्षात येणार नाही.
त्याच्यामुळे ते सेफ राहिले. त्याच्यानंतर इथे एक अजून एक पार्ट आहे. नॉर्मली जेव्हा ही लोकं वर्षवासात इथं राहायची तर त्या लोकांक जे वर्षवासात म्हणजे प्रत्येक वेळी त्या लोकांना शक्य असेल किंवा नसेल म्हणजे गावात जाणं, मग त्या लोकांना जे दानामध्ये जे अन्न वगैरे भेटलं जायचं किंवा जे धान्य भेटलं जायचं त्या अशा ठिकाणी ते लोक स्टोरेज करायचे. जेव्हा पावसाळ्यात ती लोकं इथं राहायची वर्षवासात तर त्या धान्याचा ती लोकं वापर करायची साधारण खाण्यासाठी.
हम्म. अच्छा.
आणि पूर्ण म्हणजे अशा एकंदरीत ह्या Caves ह्या बौद्ध भिक्खूंच्या निवासासाठी होत्या. दुसरी गोष्ट त्याला अजून एक बाजू.
तसंच खाली त्याच्यावर.
आपण जे आत्ता उभं आहे त्याला चैत्यगृह बोललं जातं. चैत्यगृह म्हणजे ध्यान करण्याचं ठिकाण. तुम्ही कुठल्याही चैत्यगृहात गेलं तर प्रामुख्याने तुम्हाला आतमध्ये एक स्तूप पाहायला भेटतो. त्याच्यानंतर बाहेर ठिकाणी तुम्हाला एक कार्विंगचा एक पार्ट पाहायला भेटतो जो बोधिवृक्षाचा आहे. कारण गौतम बुद्धांनी, जसं मी पहिले पलीकडे सांगितलं, गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्ती घेतली, त्याच्यामुळे बोधिवृक्षाच्या कामाने सगळ्या केव्जला असतात. ही कॉमन ड्रॉइंग आहे. हे ज्या खोल्या आहेत त्याला शून्यगृह म्हणतात. शून्यगृह किंवा शून्यागार याचा अर्थ एकांतात ध्यान करण्याची जागा. त्यानंतर जसे बाहेर दोन शिलालेख आहेत तसं इथं एक शिलालेख आहे वरती, वरचा स्लॅब पडल्यामुळे तो टाकले. तर हा जो शिलालेख आहे त्याच्यात असा उल्लेख आहे की शून्यगृहाचा ज्यांनी खर्च केला त्यांचा उल्लेख ते शिलालेख आहे. त्याच्यात असा उल्लेख आहे की नाशिकचे व्यापारी आनंद श्रेष्ठी यांचे पुत्र पुष्यनका यांद्वारे दान. कारण आनंद श्रेष्ठी हे गौतम बुद्धांचे शिष्य होते आणि त्यांचे जे पुत्र होते, गौतम बुद्धांचे पुत्र होते, सॉरी आनंद श्रेष्ठींचे जे पुत्र होते त्यांचं नाव आहे पुष्यनका. त्यांनी हे दान दिले. जो काही शून्यगृहाचा खर्च झाला तो ह्यांनी ह्यांच्या दानातून झाले. नॉर्मली केवच्या आतमध्ये हा एकमेव शिलालेख आहे. तर असंही म्हणू शकता की पूर्ण केवचा जो काही खर्च झाला आहे, जो काही दान दिले तर ते त्या त्यांनी दिले. त्यानंतर जर तुम्ही कुठल्याही केव्जला गेले, कुठल्याही केव्जला इथले जे स्तंभ आहेत आतमध्ये ते चार आहेत, दोन परिपूर्ण आणि दोन अर्धवट. तर ह्या चारही स्तंभाच्या पुढे एक समोर भिंत आहे. कारण नॉर्मली कुठल्याही केव्जला गेलं तर तुम्हाला एंट्रन्सला एंट्रन्स हा मोठ्या प्रमाणात असतो, पण ह्या लेणीचा एंट्रन्स हा खूप छोटा आहे. तर खूप जणांचं असं मत आहे किंवा रेफरन्स घेऊ शकतो आपण कुठल्या तरी पुस्तकाचा, की त्यांचं असं मत आहे की सगळ्या केव्ज ह्या वरून स्टार्ट केल्या, वरून टॉप टू बॉटम, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट मग ह्या भिंती काय ठेवतात, तर अपडाऊनसाठी ते लोक भिंतीचा वापर करत असेल, आतलं काम पूर्ण केलं भिंती हटवत असावे. पण ही ईस्ट फेसिंग आहे, त्याच्यामुळं अशी शक्यता आहे की जो मान्सून पूर्व आपल्याकडे पाऊस येतो तो वारा प्लस पाऊस असतो. समजा त्यांनी ह्या वास्तू हे पिलरपर्यंत त्यांनी काम केलं पूर्ण प्रॉपरपणे, आणि समजा खालचं जे स्पीड असतं वा वाऱ्याचं ते खूप मोठ्या प्रमाणात असतं. जर खा समजा या भिंती नसेल आणि इथं स्तंभ असेल तर जो पाऊस येतो तो डायरेक्ट इथपर्यंत जाऊ शकतो आणि ही वास्तू डॅमेज करू शकतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं जाणीवपूर्वक शक्यता अशी आहे की ह्या भिंती ठेवल्या असाव्यात ज्यांनी Caves बनवल्या त्यांनी.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आता असं त्याचे एक ब बोललं जातं की जर अशा भिंती कोणत्याही केवच्या बाहेर असेल तर ती लेणी अर्धवट बांधली जाते. पण त्याचा जर दुसरा पर्याय पाहिला आपण तर अशी शक्यता आहे की त्या लोकांनी जाणीवपूर्वक ह्या भिंती ठेवल्या, ह्या वास्तू डॅमेज होऊ नये म्हणून, कारण ती ईस्ट फेसिंग आहे म्हणून.
हम्म, हम्म. हो.
त्याच्यानंतर हे जे स्तंभ आहेत एक्झॅक्ट Caves वरून खाली, पण मी तुम्हाला खालून वर सांगतो. हे जे खाली खाली चौरंग आहे, चौरंगाच्या वर हे जे हे आहे तर त्याला कलश म्हणतात. त्याच्यानंतर हा वरचा जो पार्ट आहे ह्याला आहे ना असे आठ कॉर्नर, कारण हा पूर्ण स्तंभ आहे ना असा स्तंभ कुठंच कुठल्याच केवला नाही. आणि हा स्तंभ जे कॉर्नर त्याला अष्टशील म्हणतात. त्याच्यानंतर वरचं जे फूल आहे त्याला कमळ, कमळ हे शांतीचं प्रतीक मानलं जातं. त्याच्यानंतर कमळाच्या वर जे चेअर स्टेअर्स आहे तर त्याला हार्मिका बोलतात. आणि हार्मिकाच्या वर जे जनावरे दाखवले त्या लोकांनी, तर लेफ्ट साईडला नीलगाय आहे, मधल्या खांबावर घोडा आहे, इथल्या राईट साईडला हत्ती आहे, त्याच्या त्याच्या राईट साईडला बैलाचं सिम्बॉल आहे. आणि खूप ठिकाणी त्या लेण्यांना तुम्हाला सिंहाचे शिल्प पाहायला भेटतं. तर हे सिम्बॉलिक आहे, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, ह्याच्यावर जे स्त्रीपुरुषाचे शिल्प आहे, कारण कोणतीही Caves किती वर्ष जुनी हे कार्बन डेटिंगवरून कळतं आणि कोणतीही केव्ज कोणत्या राजा काळातली हे तिथल्या शिल्पावरून कळतं. आता इथं सांगायचं झालं, वरती जे स्त्रीपुरुषाचे शिल्प आहे तर ते शिल्प कोणत्या राजाच्या काळातली, कारण ते कसं ठरवलं जातं त्या पुरुषाचा आणि महिलेचा जो पेहराव आहे हा पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, पुरुषा डोक्याचा जो फेटा आहे तो तसा फेटा कोणत्या राजा काळातला हे अनुमान काढलं जातं. त्याच्यावरून असं सांगितलं अशोकांचा कालखंड सातवाहन राजा, कारण ही फर्स्ट बी सी मध्ये, तर फर्स्ट बी सी किंवा सेकंड इसवी सन पूर्व दोनशे तीसमध्ये सातवाहनाचं साम्राज्य आलं, म्हणजे ह्या केवच्या शं एकशे तीस वर्ष आधी. तर त्यावेळेस आपल्याकडे ज्यांचं साम्राज्य होतं म्हणजे ते सातवाहन सांगितलं, म्हणून सातवाहनच्या कालखंडात या बौद्ध भिक्खूंच्या निवासासाठी प्लस मेडिटेशन प्लॅन म्हणून केवचा निर्माण झाला असं सांगितलं जातं. त्याच्यानंतर इथं जे प्राणी नॉर्मली प्राण्यांचं ते त्यावेळेस वापरात असावे म्हणूनही असू शकतात, किंवा ह्यांचा जो बेस आहे हा मेडिटेशन आहे. कारण ह्या मेडिटेशनमध्ये काय आहे माहिती आहे का, तुमचा जो स्वभाव आहे एक्झॅक्टली तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल तर पहिली गोष्ट तुम्ही सायलेन्स पाहिजे, म्हणजे शांत पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या हार्डवर्क पाहिजे, म्हणजे कष्ट करायची तयारी पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या अंगात ताकद पाहिजे त्यासाठी, म्हणजे ते हत्तीचं सिम्बॉल आहे. त्याच्यानंतर कंटिन्युटी पाहिजे, म्हणजे कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे वेग पाहिजे तुम्हाला, तो म्हणजे तो घोड्याचा सिम्बॉल. आणि काही ठिकाणी तुम्हाला सिंहशिल्प मिळतात. तर एक्झॅक्टली सिंहशिल्प म्हणजे काय, तर तो तुम्ही त्या गॅलेक्सीपर्यंत किंवा तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तो सिम्बॉल आहे. म्हणजे काय आहे माहिती आहे का, गाय म्हणजे शांतता, बैल म्हणजे हार्डवर्क, हत्ती म्हणजे ताकद, घोडा म्हणजे वेग आणि सिंह म्हणजे त्या त्या पदापर्यंत पोहोचणं. म्हणजे मेडिटेशन काय, शांत, कष्ट, ताकद, वेग आणि तो लास्ट पार्ट म्हणजे शौर्य किंवा त्या पार्टमध्ये तुम्ही पोहोचता. त्याच्यानंतर इथं जर आले तुम्ही, हा वरचा जो पार्ट आहे जो ओपन पीस आहे दरवाजाच्या वरचा, तर त्याला गवाक्ष म्हणतात. गवाक्ष म्हणजे खिडकी किंवा उजेडाचं दालन. पूर्वीचा जो गवाक्ष होता तिथं तुम्ही पाहू शकता ह्या फ्लॉवरच्या वरची जी ड्रॉइंग आहे जे कमानीने, तर अशी ड्रॉइंग ह्याच्यावर होती, पण ते लाकडी असायचे आणि हे स्टोनमध्ये. त्याच्यानंतर इथं दोन एंट्रन्स आहे, डावी साईड सेंटर आणि राईट साईड. तर जी जाळी आहे त्या जाळी, कारण हा पूर्ण पार्ट आणि हे डोर्स लाकडांनी बंद होते, तर व्हेंटिलेशनसाठी त्या जाळीचा वापर केला जायचा, कारण त्या जाळीचे होल आरपार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, ह्या लेणीचे किंवा खूप फार कमी लेण्यांना तुम्हाला ही ड्रॉइंग पाहायला भेटते. जर तुम्ही एकदम स्टार्टअपला पाहिलं तर तुम्हाला त्या लेण्या म्हणजे त्या फुलं काही विशेष वाटत नाही, काही तुम्ही म्हणणार नॉर्मल काही फुल ते, पण तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं त्या फुलाकडे तर त्या लोकांनी दोन फुलं एक पाकळीत गुंफले, म्हणजे कॉमन, म्हणजे एक कॉमन आहे, म्हणजे हिला पण आहे आणि हिला पण आहे, कारण सहा पाकळ्या अजून सहा फुलांमध्ये जॉईन केल्या. कारण एका वेळेस आपण एकच फुल पाहतो, पण एका वेळेस जर तुम्ही एकच पाकळी पाहिली तर ती दोन फुलांना जॉईन केली.
तर ही हार्ड आहे काढणं, कारण आपण ड्रॉइंगमध्ये पण काढू शकत नाही, त्यांनी कार्विंगमध्ये केलं, हे प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर ते तसं का, तर त्याचं एक सांगितलं असं जातं की हा जो प्लांट आहे खालचा तो संतागार आहे. संतागार म्हणजे ग्रुप मेडिटेशन. तर ते इथं एकत्र ध्यान करायचे आणि त्या लोकांसाठी हे सिम्बॉल दिले गेले, कारण फुलांची जशी गुंफण आहे, फुलं सगळे एकच आहे, तुम्ही ज्या फुलापासून बसाल ती एकच, तसं आपण सगळे एकच आहे. ही सद्भावना त्या भक्तांमध्ये किंवा त्या बौद्ध भिक्षूमध्ये निर्माण व्हावी म्हणून ते सिम्बॉल दिले.
हम्म.
त्यानंतर हा जो पार्ट आहे हा एंट्रन्स आहे. आतमध्ये जे खांब आहे ते सव्वीस खांब आहे, सव्वीसमध्ये दोन सपोर्टेड आहे, हे बाकीचे चोवीस अष्टशे. अशोक चक्रात जे चोवीस आले त्याचं ते सिम्बॉल मानलं जातं. त्यानंतर इथली एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ह्या विभागातली थोडंसं त्या जर तुम्ही खांब पाहिले तर सगळे खांब असे झुकलेले वाटतात, थोडे थोडे तिरपे वरून झुकल्यासारखे,
हम्म.
बरोबर. इकडे या, तेच खांब रिटर्न पाहतात. एक्झॅक्टली तिकडून पाहिलं तर ते खांब तिरके वाटतात, इकडनं पाहिलं तर ते खांब स्ट्रेट वाटतात.
हम्म. स्टेट वाटतं.
पण ह्या असे का, तर त्याचं रिझन सांगतो की आपल्याकडं जेव्हा दक्षिण भारतात जेव्हा लेण्यांचं निर्माण झाला त्याच्या अगोदर आपल्याकडं उत्तर भारतात असे स्तूप आहे ना विटा मातीचे असायचे आणि हे जे बाहेरचं स्ट्रक्चर आहे ते लाकडाचं असायचं. लाकडाचं कार्य काय आहे की वरचं वजन पेलण्यासाठी लाकडाला सपोर्ट दिला जातो आणि एक्झॅक्टली लाकूड जर स्ट्रेट असेल आणि त्याच्यावर जर वजन पडलं तर त्याच्यामुळे ते लाकूड क्रॅक मारतं आणि ती वास्तू नष्ट होऊ शकते. एकदम स्टार्टअपच्या ज्या Caves आहे आपल्याकडे ती असं समजू शकता की तिकडचं कॉपीराईट बनवलं आणि जेव्हा त्या लोकांच्या लक्षात आलं की अरे ह्या भिंतीची गरज नाही आपल्याला, कारण आपण सिंगल रॉक केलं आहे, मग त्याच्यानंतर ह्यांनी चेंजेस केलं. इसवी सनानंतर जेवढ्या काही Caves बनवल्या सगळ्याच ठिकाणी त्यांनी खांब सरळ दिले, पण जेवढ्या जेवढ्या इसवी सन पूर्वीच्या Caves आहेत सगळ्याच ठिकाणी असे तिरपे खांब आहेत. त्यानंतर इथं आत्ता मी जो बोलते एक्झॅक्टली इथं बोलणं अलाउड नाही, पण मी बोलतोय का. पहिली गोष्ट म्हणजे हा जो पार्ट आहे हा मेडिटेशन प्लांट आहे. इथं ती लोकं ध्यानस्थ व्हायची. आत्ता आवाज आपला घुमतोय तर तो आवाज घुमलेला दाबण्यासाठी लाकडी फासळ्या होत्या. इथं जर पाहिलं तुम्ही इथं होल आहेत सगळीकडे वरती, तर त्या होलमध्ये लाकडी फासळ्या होत्या कमानीमध्ये. आता त्या कमानी नसल्यामुळं आपला आवाज घुमतोय, तर तो दाबण्यासाठी पूर्वी लाकडी फासळ्या वापरल्या जायच्या. त्यानंतर हे जे खांब आहे या खांबापैकी पाचच खांबावर सिम्बॉल्स आहेत, बाकी खांबावर नाही. तर हे जे फुलं आहे खालचे, ती फुलं म्हणजे कमळ, कमळ म्हणजे शांतीचं प्रतीक आहे. त्यानंतर सेकंड आहे अशोक स्तंभ. अशोकांच्या खंडात या Caves बनवल्या गेल्या. तिसरी जे वरचं चिन्ह आहे त्याला त्रिरत्न म्हणतात आणि जे खाली आहे त्याला श्रीवत्स म्हणतात. त्याच्यानंतर एक शेवटचं पार्ट आहे गॅलेक्सी, म्हणजे आकाशगंगेचं ते प्रतीक आहे. आता आकाशगंगेविषयी सांगायचं झालं तर खूप लोकांचं मत असं आहे की आकाशगंगा माहीत होती. जर ती लोकं अशा Caves बनवू शकत होते याचा अर्थ ती लोकं खूप प्रगत होते. फक्त आपल्याकडे पुरावे नसल्यामुळे आपण मान्य करत नाही. जसं एक प्रकार तुम्ही मला मी आत्ता बाहेर सांगितलं की स्तूपाविषयी माहिती, हा जो चौरसापासून जर स्तूप सरळ केला तर तो भिक्षापात्र. भिक्षापात्र म्हणजे ज्या शरीराला जगवण्यासाठी अन्नाची गरज असते आणि अन्न जे पात्र घेतलं जातं तेच पात्र उलटं केलं, याच्या रिंग्स म्हणजे वेदिका, दोन रिंगच्या मधलं अंतर म्हणजे मेट, वरचा तो मल्टू अन्न, वरचा हरविका आणि जे सगळ्यात वरती टॉप आणि रॉड, सॉरी रॉड आणि फुल, तर त्याला षष्टी म्हणतात. आणि ती षष्टी लाकडी आहे आणि अशी षष्टी तुम्हाला कुठल्याच केव्सला साधारण पाहायला नाही भेटत.
अच्छा, जी वरती दिसती षष्टी आणि फुल आणि ते फुल.
हा टॉप, हा षष्टी लाकडी आहे, ते पण लाकडी आहे. रॉड आणि फुल दोन्ही लाकडी आहे. फक्त ह्याला एक छत्रावली बोललं जातं, पण छत्रावली कधी की ह्या चारही कॉर्नरला एक ड्रॉइंग असते, म्हणजे एक लाकडी आवरण असतं षष्टी झाकण्यासाठी, ते आवरण नाही म्हणजे याचा अर्थ ती छत्रावली नाही.
हम्म.
आणि जे आत्ता शिल्लक आहे त्याला षष्टी बोललं जातं, कारण गौतम बुद्धांच्या हस्ते किंवा इथले जे त्यांचे धर्मगुरू वगैरे असतील तर त्यांच्या हस्ते त्या स्तूपाच्या टॉपला ठेवल्या जाते लाकड, आणि ते वर्षानुवर्ष मग पूर्ण पार्टला त्यांचं गौतम बुद्धांचं प्रतीक मानतात. आता खूप साऱ्या लेण्यांना गौतम बुद्धाच्या हस्ते तर खूप साऱ्या लेण्यांना नसतील किंवा शक्यतो सगळ्याच केवला असतील. मग ह्याच्या अर्थ त्याच्या गौतम बुद्धाचा छोटासा पार्ट त्याच्याबरोबर ठेवला जातो, त्याच्यामुळं आपल्याला ज्ञान प्राप्त होतं आणि ते ऊर्जेचं प्रतीक आहे आणि ते ज्ञानाचं प्रतीक आहे, म्हणून तो पूर्ण पार्ट म्हणजे गौतम बुद्ध आणि त्याच्यासमोर ती लोक सगळ्यात प्रे करायची.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली संपूर्ण Bedse Caves पाहून झालेली आहे आणि संतोषने आपल्याला खूपच चांगल्या प्रकारची माहिती सांगितली आहे, त्याबद्दल त्याचे खरंच आभार. आणि म्हणजे <laughs> नाही म्हणजे एवढ्या कमी वेळात इतकं सुज्ञ आणि ज्ञान असणं ही पण एक कौशल्याची बाब आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
धन्यवाद, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिला मला.
कारण इतिहास आपण सर्वच जण ऐकतो, पण तो इतिहास टिकवण्यासाठी किंवा जपण्यासाठी स्वतःहून काम करणं ही एक महत्त्वाची गोष्ट आणि ती त्याला चांगलीच जमती असं मला वाटतंय. तर thank you Santosh.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला Vlog संपलेला आहे आणि आता आपण खाली जाणार आहोत. बाय.